नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200 ची तेजी, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात येणार 200 ची तेजी, पण कधी? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आणि योग्य वेळी सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, ज्यामुळे या ठिकाणी आपला होईल 100% फायदा. सध्याच्या कंडिशनला काय आहे सोयाबीनचा बाजारभाव, सध्याच्या कंडिशनला काय आहे सोयाबीनच्या मागणी पुरवठ्याची स्थिती आणि अखेर कधी देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200 ची तेजी, या प्रत्येक प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघायला गेलं तर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700 च्या दरम्यान आहे. जेव्हापासून ब्राझीलमध्ये धोधो पाऊस सुरू झाला तेव्हापासून देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव घसरला आणि सोयाबीनचा जो बाजारभाव 4500 ते 4700 च्या दरम्यान दिसत आहे. आता याच्या खाली सोयाबीनचा बाजारभाव जाण्याची शक्यता नाही, पण लगेचच काय सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार नाही. यामागचं कारण समजून घ्या की 25 डिसेंबर नंतर जागतिक बाजारपेठा म्हणजे त्या ठिकाणी जागतिक मार्केट ख्रिसमसच्या सुट्ट्यावरती जातंय आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या ठिकाणी जागतिक बाजार बंद असू शकतात. यामुळे सोयाबीनची दशा आणि दिशा निश्चित होणार जागतिक मार्केट ओपन झाल्यानंतर. जेव्हा जागतिक मार्केट ओपन होईल तेव्हा तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो की सोयाबीनचा बाजारभाव वाढणार, कारण फंड येणार मित्रांनो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात 100% त्या ठिकाणी तेजी येणार आणि निच्चांकी स्तरावरून सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी वाढणार.
या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव 200 रुपयांनी वाढताना दिसणार, पण यासाठी 15 जानेवारी पर्यंत वाट तर बघावी लागेल. 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे मित्रांनो, हा बाजारभाव आपल्याला 200 रुपयाने वाढून 5000च्या आसपास येताना दिसू शकतो. म्हणून सोयाबीनचा बाजारभाव 5000 पर्यंत येऊ शकतो, पण वाट मात्र बघावी लागेल. मग विक्रीचं करायचं काय, तर जेव्हा सोयाबीनच्या बाजारभावात 200 ची तेजी येईल आणि सोयाबीनचा बाजारभाव 4800 ते 5000 दरम्यान येईल, तिथं 25% मालाची विक्री करा आणि बाकी माल येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. आणि नुसतं रोखून ठेवू नका बरं काय, प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.